पाणी आणायला जाणार आहे चंद्रावर.
डायरेक्ट चंद्रावर?
हा मग.
मग रात्री जा ना.
का?
अरे चंद्र रात्री उगवतो.
पाणी आणायला जाणार आहे.
सुनबाई आली ना, दोनच गोष्टी करायच्या, डोळ्यानं पाहायचं आणि कानानं ऐकायचं. शानपणा बंद. शानपणा कराल वळकटीन तांब्या, अखंड हरिनाम सप्ताह. सुनबाई आली.
एक म्यालं लिंबू पिळू पिळू आणि एक म्यालं मटकी उकडू उकडू. बरं गिराईक टाईट लई, कांदा काप, लिंबू टाक, मिरची टाक, लिहून ठेव. नवरी नवरदेवाच्या घरी जाताना रडत नाही. मग त्या पोरीचा भाव विचारतो तिला, का ग दिदी, मम्मी रडली, पप्पाही रडले आणि तूही रडली, पण दाजी का ग रडले नाही? ती पोरगी हसती आणि ती काय म्हणती माहिती का, पप्पा मी फक्त आजच्या दिवस रडणार आहे. तो
पुढचा प्रश्न, नीट उत्तर हवंय आणि मला नाती सांगा, वडिलांच्या वडिलांना काय म्हणतात?
शांताराम. जबरदस्त.
काय हे?
माझ्या वडिलांच्या वडिलांचं नाव शांतारामच होत.
अजून पाच वर्षानं तुम्हाला प्रत्येक गावात पन्नास पोरं गोसाई दिसतील. बायकाच नाही, अख्ख्या गावात साधू साधू, झोपड्यान झोपड्यान पुढे गांजाची झाडं. ओम नमः शिवाय.
आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही, आता काय बोलायचंय. आणि आपणही कुशल म्हणतो खरंय बुवा, अरे आता काय.
नवऱ्याचा सगळा पगार ताब्यात घेऊन त्याचं काय ना ऐकणारे आम्ही बायका, दीड हजार रुपये घेऊन सरकारचं ऐकणार होय?
काय नाव काय तुझं?
माझं नाव गोट्या.
गोट्या. आणि घरी काय हाक मारतात?
घरी गोट्याच म्हणतात मला.
गोट्याच.
हो.
आणि मित्र?
मित्र म्हणतात ए गोट्या आहे.
शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट तिला आता गेलं गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट. नोकरी फक्त या, या मंडळीची खास शिक्षिकाची. पस्तीस मिनिटाचा तास, पाच मिनिटं वर्गात जायला राहिले तीस, पाच मिनिटं फळापुस आहे, राहिले पंचवीस. काल काय झालं हे सांगायला पाच मिनिटं, उद्या काय घेऊ याच्यात पाच मिनिटं. चला.
पस्तीस. लेखकाचा परिचय झाला.
झेलमची लढाई कशी झाली?
बाई मी जाऊन येऊ.
कुठे?
झेलमला विचारून येऊ.
दरवाजाला बेल आली, बेल, पण आतलं म्युझिक खतरनाक आलं. अहो दरवाजाला बेल रामकृष्ण हरीची असावा, काहीतरी चांगली असावा. मी एक दरवाजा वाजवला महाराज, आयुष्यात परत दरवाजा वाजवायचा नाही ठरवलं. किती कमवा, पावशे सुतळी, आतपाव गुलाब, साडेतीन बाबू, एक रुपया, एक मडका, अडीच मन सरपण, दीड किलो मुरमुरे, एक हारण, तीन अगरबत्त्या आणि दोन टोटल बिल दोनशे बत्तीस रुपये पस्तीस पैसे, जीएसटी धरून दोनशे चाळीस. डोक्याला ताण नको करू, फक्त एकच वाक्य सांगतो. रस्त्याने चालताना असं चला की दोघांनी रामराम घातला पाहिजे, बसताना असं बसा की दोघं शेजारी येऊन बसले पाहिजे, आणि मरताना असं मरा की ज्याला कळलं त्याच्या डोळ्यात पाणी चाललं पाहिजे. काय कामाचं जगायचं? काय आपल्याकडं, काय आपल्याकडे उगाच माणसं म्हणतात म्या केलं म्या केलं.
अजून पाच वर्षानं तुम्हाला प्रत्येक गावात पन्नास पोरं गोसाई दिसतील. बायकाच नाही, अख्ख्या गावात साधू साधू, झोपड्यान झोपड्यान पुढे गांजाची झाडं. ओम नमः शिवाय.
बेचाळीस पोरी पाहिल्या, एका पोरांना नाही पसंत केल्या. त्याला एक माझ्यासारख्या भेटला, म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता. बेचाळीस पोरी पाहि. तुम्हाला वाटतं आम्हाला समाज लय मानितो, गाजरं खात नाही लोक कोणाला. नाही नाही, तुम्हाला वाटतं आम्हाला लय लग्नपत्रिका येतात, लय लोक फोन करतात, लय मोठी किंमत आहे मला. बावळट आहे तू. भुईमुगाच्या शेंगात दाण आहे तर त्याचा मुक्काम पोहते ती.
जेवढा आम्हा बायकांना हसायला येतंय तेवढी जर अक्कल आली असती तर आज लाईफ सेट झाली असती.
ओ मॅडम, काय मग कुठं चाललाय? सॉरी सॉरी सॉरी, माफ करा, सॉरी.
ए काय झालं रे? आता तर लाईन मारायला तास की.
अरे खुळ्या, ते आमच्या इंग्लिशचे टीचर आहेत. सॉरी.
हॅलो.
अगं किती दिवसानं फोन केलीस आणि फोन पण उचलला असेल, मेसेजचा रिप्लाय पण देणार तू.
आतापासून तुझं रोज फोन उचलते आणि मॅसेजचा पण रिप्लाय देते. बरं ऐक की, माझं तुझ्याकडे काम होतं.
बोल की काय?
मला एक दहा हजार रुपयाची गरज होती, पाठव की.
लगेच पाठवतो.
गेले बा पैसे. आता माझ्या जानला फोन लावून बोलतो.
The number you are calling is currently
प्रेमात धोका मिळालाय बाई, कधी
भेटलं?
अरे प्रेम केलं होतं तिला, बुक्की टेंगुळ तर नाही दिलं ना?
नाही नाही, माझ्याबद्दल चांगली राहायची, बोलायची, चालायची, पण तिला दुसरा चांगला मुलगा आवडला, गोला पण लगेच गेली मला सोडून. गोलेगत धोका दिलाच ना मला. मला लय राग आला. मग मी म्हणलं स्वतःच काहीतरी बनवणार मी. मग असला मोठा टा.